नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्म दिवड. तर मित्रांनो, मी सकाळी एक व्हिडिओ अपलोड केला होता अं, माझ्या नवीन प्लॉटचा आणि ह्याही प्लॉटचा, आणि त्याच्यामध्ये विरळणी कशी करायची किंवा काय ते तुम्हाला मी सांगितलं होतं. एक दोन फुटाची आपल्या ब्रँचेस झाल्या का विरळणी करायची, पण आम्ही आजच सुरुवात केली विरळणी करायला. तर विरळणी कशी करायची तुम्हाला दाखवतो मी आता. मित्रांनो, ही गर्दी एवढी झाली आहे आपल्या ह्याच्यामध्ये, ह्या झाडामध्ये जवळजवळ पंचवीस तीस ब्रँचेस ह्या झाडावरती आहेत. तर आपण काय करायचं, आपण ज्या बाहेरच्या ज्या ब्रँचेस आहेत त्या ब्रँचेस फक्त पकडायच्या आहेत, त्या आतील ब्रँचेस पूर्ण काढून टाकायचे आहेत. त्याचं कारण असं असतंय, ज्या आतील ब्रँचेस आहेत त्याच्यामुळं आपल्या झाडांच्या मुळापर्यंत वरून येणारा सूर्यप्रकाश मिळत नाही आणि त्याच्यामुळं झाडांमध्ये रोगराई वाढण्याचं प्रमाण जास्त असतंय आणि रोगराई वाढली का उत्पन्नाला उत्पन्न कमी मिळतं मित्रांनो. त्याच्यामुळे आतमधल्या जेवढ्या ब्रँचेस आहेत तेवढ्या पूर्ण कमी करायच्या आणि एका झाडावरती झाडाचं खोड बघून एक पाच ब्रँचेस पासून दहा ब्रँचेस पर्यंत ब्रँचेस ठेवायच्या. कारण की हे झाड आपलं आता चौथ्या वर्षामध्ये, तीन वर्षे झाडाला जूनमध्ये पूर्ण झाली आणि ह्या झाडाचा आता आपण पहिल्या वर्षी जास्त ब्रँचेस पकडले नव्हते. गेल्या वर्षी आपण इथून जे कट मारला होता त्यावेळेस आपण एक, दोन आणि तीनच ब्रँचेस पकडल्या होत्या, पण आता जास्त ब्रँचेस पकडायला काही अडचण नाही. आता ही अशा प्रकारे विरळणी केली आपली, काही दोन, ह्या दोन चार, चार आणि ह्या दोन सहा, आपण फक्त ह्याला सहाच ब्रँचेस ठेवल्यात. ह्या अशा प्रकारे विरळणी करून घ्या झाडांची, कारण ह्या सहा ब्रँचेसच्या नंतर चोवीस पंचवीस ब्रँचेस नंतर वरती होणार आहेत. आपण ज्यावेळेस इथून शेंडा मारतो, आपण ह्या ब्रँचचा ज्यावेळेस शेंडा मारतो त्यावेळेस इथून बगल फुटात चार पाच फुटणार आहेत मित्रांनो. आणि ह्या चार फूट बगल जर पकडल्या आपण, चार पाच बगल एका, एका फांदीला चार जरी पकडल्या तर ह्या सहा आहेत, सहा चोक चोवीस ब्रँचेस ह्याच्या वरती नंतर तयार होणार आहेत. आणि हे अशी विरळणी करायचं कारण केवढं की झाड आपलं डेरेदार बनवायचं असते आपल्याला, जेवढा सूर्यप्रकाश आतमध्ये खेळल तेवढं आपलं उत्पन्न वाढणार आहे. त्याच्यामुळे अशी विरळणी करून घ्या पहिली. जसं फुटवा आले तसं फुटवाचे शेंड मारू नका, फुटव्याची पूर्णपणे विरळणी करून आतील फुटवे सगळे काढून हे बाहेरचे फुटवे फक्त पकडा. आणि शेंडा मारताना हा जो कवळा शेंडा आहे हा कवळा शेंडा मारू नका. काय काय लोक सांगतात की इथून शेंडा मारा नुसता नकला किंवा हे ह्याचा उपयोग काय होत नाही. तर ही जी ब्रँच आहे आता ही ब्रँच पूर्ण चार फूट होऊन द्या. चार फूट ही ब्रँच झाल्यानंतर तीन फुटावरती शेंडा मारा. कमीत कमी एक फूट ही वरची फांदी निघून गेली पाहिजे, एक ते दीड फुटापर्यंत फांदी कट झाली पाहिजे. साडेचार फूट झालं तर दीड फूट कट करा, चार फूट झालं तर एक फूट कट कट करा, पण एक फुटाच्या आतमध्ये कट करू नका. तुम्हाला मी दुसरं एक झाडातून विरळणी करून दाखवतो. आता हे एक झाड आहे, ह्या झाडाच्या फक्त आपल्याला बाहेरच्या बाहेरच्या ह्या पूर्ण आतलं जे काय सगळं ब्रँचेस निघाले हे दाटी पूर्ण आपल्याला कमी करायची आहे, हे आतलं पूर्णपणे काढून टाकायचं.
हे झाड तुम्हाला आता विरळणी केल्यानंतर हे आता झाड बघा आणि विरळणी केल्यानंतर हे झाड तुम्हाला कसं दिसतंय नुसतं बघा. हे पूर्ण काढून टाकल्यानंतर आता ही मोठी ब्रँच आहे, एक दीड फुटाची ब्रँच आहे ही, पण मित्रांनो हे आतमध्ये आहे, त्याच्यामुळे ह्याचा जास्त विचार करू नका. आपण ज्यावेळी असलेल्या ब्रँचेस काढून टाकतो त्यावेळी ह्या लहान ब्रँचेसला वाढण्यास मदत होते मित्रांनो, वाढण्यास एकदम जो-, जोरात ही वाढ घेतल्यानंतर. त्याच्यामुळं आज जास्त मोठी ब्रँच आहे, ही कमी आहे, बाहेरची कमी आहे असं काही नसतंय. बाहेरची ब्रँच नंतर चांगल्या पद्धतीने वाढते. हे बघा आता ह्या ठिकाणी आपण एक दोन तीन चार पाच सहा आणि सात ह्या झाडाला आपण सातच ब्रँचेस पकडल्या. ज्यावेळेस आपण इथून हे चार फूट ब्रँच झाली, इथून आपण तीन फुटावरती कट मारला, इथून जर समजा आपण तीन फुटावरती कट मारला तर इथून चार पाच बगल फुटा निघाल निघणार आहेत. त्याच्यामुळं ह्या झाडाच्या सात ब्रँचेसमधून पंचवीस ते अठ्ठावीस ब्रँचेस नंतर वरती निघणार आहेत. त्याच्यामुळे हे झाड डेव्हलप होणार आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे विरळणी करा. हे झाड बघा तुम्ही आता हे कसं सुटसुटीत झाड दिसतंय. मगाशी गर्दी दिसत होती, आता हे झाड सुटसुटीत दिसतंय. ज्याची कोणाची एक वर्षाची झाड आहेत त्यांनी दोन तीनच ब्रँचेस ठेवा, जास्त ठेवू नका, उत्पन्न चांगलं मिळतं त्याही ब्रँचेसचं. ज्याची दोन तीन वर्षाच्या पुढची झाड आहेत त्यांनी दहा ब्रँचेस पर्यंत ठेवा, दहा ते अकरा, त्याच्या पुढे ब्रँचेस ठेवू नका. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, हे आपण काल आणि आज एक दोन तीन लाईन आपल्या फक्त विरळणी करायचे राहिलेत आणि काल आणि आज आपण हे पूर्ण प्लॉट स्वच्छ करून घेतलाय. तर स्वच्छ कशाने आपण प्लॉट केलाय हे तुम्हाला मी दाखवतो आता. तर हे आपण हे जे अवजार आहे मित्रांनो, हे आपण आटपाडीवरून मागितलं या, आटपाडीवरून मागवलं या. आणि हे काम एवढं जोरात करतंय, हे एका दिवसामध्ये पाच बायकांचं काम करतंय. हे आता मी कालपासून सुरुवात केली होती खुरपायला. आपण पूर्ण अशी हराळी आपल्या प्लॉटमध्ये होती किंवा बाग गवत होतं, ते पूर्ण पाठीमागं तुम्हाला प्लॉट दाखवला तर पूर्ण प्लॉट आपण ह्या अवजारानं स्वच्छ करून घेतलाय. तर तुम्हाला हे काम कसं करतं हे दाखवतो तुम्हाला. आपलं हे पूर्ण दगडाचं रान आहे, पण काही अडचण येत नाही. दगडाच्या रानामध्ये सुद्धा उत्तमरित्या हे चालतंय. हे दगडाला टच झालं का आवाज येतोय मित्रांनो, पण काही एक ह्याला ह्याची धार जात नाही. उलट हे जेवढं घासल दगडाला वगैरे ह्याची धार वाढतीय. कारण हे कालपासून मी ह्याचा अभ्यास केला, कारण पहिल्यांदा मी म्हणलं हे जर वापरलं आपल्या दगडाच्या रानामध्ये तर याची धार निघून जाणार, पण ह्याची काही धार मित्रांनो निघून गेलेली नाही.
हे पूर्ण अशा प्रकारे हा बेड आपला स्वच्छ होतो या. हे पाठीमाग आपण ब्लेड स्वच्छ केला इथं आणि गवत बाजूला उचलून टाकलं या. तर मित्रांनो, हे काय जास्त महाग नाही. एक त्याच्यावरती किंमत आहे पाचशे नव्याण्णव रुपये. हे पोशिंदा ॲग्रो इंडस्ट्रीज हे आटपाडीवरून आपण मागवलं या. ह्यांचा पत्ता पण इथं दिलेला आहे, इथं स्टिकर एक दिलेला आहे. खानजोडवाडी, खानजोडवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. ही आटपाडीजवळ खानजोडवाडी म्हणून गाव आहे, तिथे पोशिंदा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये हे मिळते. त्यांचा फोन, त्यांचा मोबाईल नंबर पण इथे दिला आहे, त्र्याण्णव सत्तर पन्नास चौसष्ट सोळा, त्र्याण्णव सत्तर पन्नास चौसष्ट सोळा. तर कोणाला हे पाहिजे असेल तर त्या कॉलवरती आता मी दिलेल्या नंबरवरती फोन करून मागवून घ्या. कारण की हे पाच बायकांचं काम हे एकटं करतं या. जर आपण जर हजेरी पकडली पाच बायकांची, आता आपल्या एका एकराला आपलं कंप्लीट दहा बायका जातात बेड नुसते बांगडून काढण्यासाठी, कारण एवढं गवत बांगणं एवढं सोपं नाही. दहा बायकांचं जर आपण चार्ज जर पकडला तर अडीचशे रुपये आपले अडीच हजार रुपये कंप्लीट जात आहेत. पण हे पाचशे नव्याण्णव रुपयेमध्ये हे मी दोन दिवसामध्ये सगळं स्वच्छ करून घेतलं आहे प्लॉट. आता आपलं थोडी विरळणी राहिली, विरळणी झाली का हे अर्ध्या तासाचं काम राहिलंय, हे करून घेऊन नंतर आपल्या प्लॉटमधलं बऱ्यापैकी काम संपतंय. तर कोणालाही पाहिजे असेल तर फोन करून मागवून घ्या. हे आठ इंचांचे पास आहे, हे पूर्ण मटेरियल हेवी मटेरियल आहे पूर्ण. हे दगडामध्ये चालतं, हे पूर्ण दगड आहे तिथं, ही पूर्ण दगड आहे माझ्या प्लॉटमध्ये. ह्या दगडामध्ये पूर्ण हे तण काढण्याचं मित्रांनो काम करतंय. तुम्हाला मी अजून एकदा दाखवतो काढून. इथं दगड आहे काहीतरी. ज्यांच्याकडे मऊ रान आहे त्यांना तरी एकच नंबर आहे. हे आमच्या दगडाच्या रानात चालते म्हणून मऊ रानात तर काम जलद होणार. हे अशा प्रकारे बेड स्वच्छ होतो या. कितीही मोठं गवत असू द्या, त्यानं एकदम जलद काम होतं या. धन्यवाद मित्रांनो.